कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर राधानगरी धरण भरले. सहाव्या क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कोल्हापूर जिल्हा पुन्हा एकदा महापुराच्या उंबरठ्यावर आहे. पंचगंगा नदी धोका पातळीवरून वाहू लागली आहे. रात्रभर नदीची पाणी पातळी स्थिर असली तरी सकाळपासून पावसाने पुन्हा जोर धरला आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फूट एक इंच इतक्या धोका पातळीवर आहे. राधानगरी धरण सुद्धा शंभर टक्के भरलं आहे. सहाव्या क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला आहे. धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक्स इतका विसर्ग भोगवती नदी पात्रात होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा जोर राहिला तर धरणाचे अन्य स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता आहे. पावसामुळे कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग बंद करण्यात आला आहे. दरम्यान तुळशी धरण चौऱ्याऐंशी टक्के भरले असून तुळशी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. धरण सांडव्यावरून कधीही विसर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे.